चला विद्यार्थ्यांनो, आज आपण वर्ग कसे काढायचे ते बघायचं आहे. वर्ग सोप्या पद्धतीने वर्ग कसे काढायचे, अगदी तुम्ही पाच मिनिटात वर्ग काढण्याची ट्रिक माझ्याकडून शिकणार आहे. सोपी पद्धत आहे. पहा, सर्वप्रथम आपल्याला काय माहित पाहिजे हे महत्वाचं आहे. सर्वात पहिले आपल्याला एक ते दहा पर्यंत वर्ग माहित पाहिजे. वर्ग स्क्वेअर माहित आहे ना? दोन, जसा एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, तीच संख्या त्याला तेवढ्या वेळा गुणणे म्हणजे त्याचा वर्ग निघतो, बरोबर आहे?
एक, चार, नऊ,
म्हणजे तीनला तीन मल्टिप्लाय केले तर तीन त्रिक नऊ, चार चौक सोळा, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे स्क्वेअर वर्ग काढायचा आपल्याला.
पंचवीस,
ठीक आहे. तर बघा, आपल्याला वर्ग काढण्याची एक सोपी ट्रिक आहे. सर्वप्रथम आपल्याला पाठ काय पाहिजे तर वर्ग पाहिजे, एक ते दहाचे पाठ पाहिजे आपल्याला. ठीक आहे. आपल्याला काय पाहिजे तर वर्ग एक ते दहा पर्यंत, एक ते दहा पर्यंतचे पाठ पाहिजे. मग आता मी तुम्हाला म्हणणार आहे, तुम्हाला म्हणायचं काय आहे त्या. ठीक आहे. आता मला सांगा, आपल्याला काय पाहिजे? एक ते दहा पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजे. ठीक आहे. पुढचे आपण कितीही नव म्हणजे नव्याण्णव पर्यंत दोन अंकी कितीही मोठे असेल, आपण तीन अंकी पण शिकणार आहोत, पण आपल्याला आज दोन अंकी मोठ्यात मोठी संख्याचा वर्ग काढण्याची जी ट्रिक आहे, जी पद्धत आहे, ती आपण शिकणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला काय यायला पाहिजे तर एक ते दहा पर्यंतचे वर्ग यायला पाहिजे. तर आता वर्ग काढण्याचे बघा, आता मग वर्ग म्हणजे काय? आता एकचा वर्ग आता तुम्हाला मी सांगणार, माझ्या पाठीमागं तुम्हाला म्हणायचं आहे, तुम्हाला येत असेल तुम्ही पण म्हणू शकता. बघा, एकचा वर्ग, दोनचा वर्ग,
एक, चार,
तीनचा वर्ग,
नऊ,
चारचा वर्ग,
सोळा,
पाचचा वर्ग,
पंचवीस,
पाचचा वर्ग,
पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास,
सहाचा वर्ग, सातचा वर्ग, आठचा वर्ग,
चौसष्ट,
नऊचा वर्ग,
एक्याऐंशी,
दहाचा वर्ग.
शंभर.
बस, अगदी सोपं आहे. बस इथपर्यंत तुम्हाला पाठ पाहिजे. आता हे तुम्हाला येते ना?
हो हो हो.
हा, एकदा परत घेऊया. चला चला, एकचा वर्ग,
एक,
दोनचा वर्ग,
चार, नऊ,
तीनचा वर्ग, चारचा वर्ग,
सोळा,
पाचचा वर्ग,
पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट,
सहाचा वर्ग, सातचा वर्ग, आठचा वर्ग, नऊचा वर्ग
एक्याऐंशी,
आणि दहाचा वर्ग.
एवढं तुम्हाला आलं म्हणजे तुम्हाला कुठल्याही वर्गाचं वर्ग काढता येईल. आता ते कसं है ना, त्याची एक ट्रिक आहे, तर आपण ती ट्रिक शिकूया. बघा सर्वप्रथम बघा, आता आपण दहा पर्यंत पाठ केले, आता पुढचा वर्ग काढायचा आपल्याला कोणता, दहा नंतर कोणता येते अकरा, तर आपण अकराचा वर्ग काढणार आहे.
अकरा.
सर्वात प्रथम वर्ग काढताना कुठल्या मार्गाचा अवलंब करायचा हे थोडं लक्षात घ्या. म्हणजे काय आपल्याला कोणते टप्पे करायचे आहे, तीन टप्प्यात आपल्याला वर्ग काढता येते. तर तो टप्पा कोणता, तर बघा सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम आपल्याला करायचं आहे एकक दशक माहिती आहे तुम्हाला, दोन अंकी संख्याचं एकक आणि दशक माहिती आहे ना, दोन अंकी संख्या असते, दोन कुठली संख्या, मग हे दोन संख्या याचा एकक आपण एकक इकडून मोजतो ना, एकक दशक शतक हजार दस हजार लाख, बरोबर आहे. तर याप्रमाणे तर एककचा काय करायचं, वर्ग करायचा. सर्वप्रथम एक नंबर काय करायचं आपल्याला, एककचा वर्ग, एककचा
वर्ग.
एककचा वर्ग करायचा. ठीक आहे, एककचा वर्ग करायचा. ठीक आहे. दोन नंबरला आपल्याला काय करायचं आहे, एकक आणि दशक. समजा एखादी कोणती संख्या आहे, समजा हे हे याचा वर्ग काढायचा आपल्याला. दुसरा टप्पा काय आहे, याचा गुणाकार करायचा दोघांचा, बे दोन्ही त्याची डबल, त्याची दुप्पट करायची परत, बे दोन्ही चार, चार दोन्ही
चार. आठ.
हा, हा ही दुसरी स्टिक म्हणजे दुसरी पद्धत आहे, म्हणजे दुसरा टप्पा आहे आपला. मग दुसऱ्या ह्याच्यात काय आहे, एकक आणि म्हणा एकक आणि
एकक आणि
दशकाचा
दशकाचा
गुणाकार,
गुणाकार.
गुणाकार करायचा, एकक आणि दशकाचा गुणाकार करायचा आणि त्याची डबल करायची आणि त्याची
त्याची
डबल करणे.
डबल करणे.
आता डबल म्हणजे समजलं तुम्हाला, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, तीन दोन्ही सहा, तीन दोन्ही सहा, साइन दोन्ही तेवढ्या संख्येचा डबल करते, बरोबर आहे.
नऊ. सहा. बारा.
आणि तिसरं आहे आपलं, तिसरं जे आहे ते म्हणजे दशकाचा वर्ग, दशकाचा वर्ग. बघा तुमच्या आता लक्षात येणार नाही, मी काही गणित देणार तुम्हाला, त्यात तुम्हाला लक्षात येईल बरोबर. तुम्हाला ही जे ही जे ट्रिक आहे ही ट्रिक तुम्हाला लक्षात येईल की काय आहे ते, ठीक आहे. बघा सर्वप्रथम आपण काय बघितलं, इकडे लक्ष द्या. सर्वप्रथम आपण काय बघितलं की एक ते दहा पर्यंतचे वर्ग बघितले, बरोबर.
हो.
एक ते दहा पर्यंतचे वर्ग आपल्याला पाठ पाहिजे, ते तुम्हाला आहे, बरोबर आहे.
हो.
एक ते दहा पर्यंतचे वर्ग पाठ झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, तीन टप्प्यात कार्यक्रम करायचा आहे. म्हणजे तीन टप्पे आपल्याला माहित पाहिजे की आपण वर्ग काढताना कुठल्या गोष्टी लक्षात असले पाहिजे, आपल्या डोक्यात असले पाहिजे, ठीक आहे. तर काय असलं पाहिजे, तर काय असलं पाहिजे, तर दोन संख्या असते आपल्याला, दोन अंकी संख्येचा वर्ग करायचा आपल्याला. काय करायचं आहे, दोन अंकी
अंकी
संख्याचा वर्ग. ठीक आहे, दोन अंकी संख्येचा वर्ग काढायचा आपल्याला. मग आता दोन अंकी संख्या आहे, दहा पर्यंत आलेला आहे, दहा पर्यंत आलेला आहे आणि पुढची संख्या कोणती आता? पुढची संख्या कोणती आहे? अकरा. दहा नंतर काय येते?
अकरा.
मग आपल्याला अकराचा वर्ग काढायचा आहे. ठीक आहे, अकराचा वर्ग काढायचा. बघा अकराचा वर्ग काढताना आपल्याला काय करायचं आहे, इथं अशी रेष मारून द्यायची आहे. कशासाठी? तर आपल्याला याचे काय करायचे, अशी या प्रकारचे तीन टप्प्यानं त्याचा त्याचं उत्तर काढायचं. अगदी सोपं आहे. तुम्ही एक दोन वेळा गणित केलं की तुम्हाला एकदम सोपं होऊन जाते ते. बघा कसं सोपं होतं. आता तुम्हाला एकचा वर्ग माहित आहे का?
हो.
काय एकचा वर्ग?
एक.
एकचा वर्ग व्हेरी गुड.
एक.
एकचा वर्ग एक, एकचा वर्ग एक, एक गुणिला एक म्हणजे एक गुणिला एक बरोबर किती होते?
एक.
एकच होते ना. आणि याची डबल जर केली, एक गुणिला एक, एकक व दशकाचा गुणाकार केला, त्याची डबल केली, एक ची डबल केली तर किती होते? एक आणि एक किती होता?
दोन.
बरोबर, अगदी बरोबर. एक आणि एक ची हे केलं तर काय होते?
दोन.
दोन. Very good. याची डबल केली आपण, एक गुणिला एक म्हणजे एक आणि त्याची डबल केली एक म्हणजे इथं झाले दोन प्लस एक समजा.
चार बाय कमी झालं नाही.
एक एक गुणिला एक बरोबर एक, त्याची डबल केली, डबल केली तर किती झाले? दोन.
दोन.
बरोबर आहे. मग आपण कुठे लिहिले इथं? इथं लिहिलं आपण दोन. किती लिहिले?
दोन.
दोन. व्हेरी गुड. आपण लिहिले इथं दोन दोन.
दोन.
तिसरा तिसरा टप्पा काय आपला? तिसरा टप्पा आपला एकक दशकाचा काय आहे? वर्ग करायचा. काय करायचा आहे?
वर्ग.
दशकाचा वर्ग करायचा. काय करायचा आहे?
वर्ग.
मग एक एक ह्या एक एकचा वर्ग काय ते?
एक.
एक. Very good. बघा आता तुमच्या लक्षात नाही आलं, येईल तुमच्या लक्षात. थोडा वेळ ना एक दोन गणित केले की तुमच्या लक्षात येईल कसं कसं पुढे आपण चालू. अकराचा वर्ग समजला, पुढे बघूया बाराचा वर्ग. बघा बाराचा वर्ग करायचा आपल्याला. बाराचा वर्ग करताना याचप्रमाणे, ठीक आहे, बाराचा वर्ग करूया आपण, बाराचा वर्ग करूया. परत दोनचा वर्ग सांगा मला, दोनचा वर्ग सांगा, दोनचा वर्ग चार.
चार. चार.
बे एक
एक.
बे एक बे, मग बे दोन्ही म्हणजे बेचे दुप्पट किती, दोनचे दुप्पट किती होते?
चार.
बे एक
बे.
दोनची दुप्पट, बेची दुप्पट चार, चार लिहिलं.
चार.
मग काय राहिलं? एकचं काय करायला लागतं आपल्याला?
वर्ग.
वर्ग. एकचा वर्ग बरोबर.
एक.
आपला वर्ग काय आला? बाराचा वर्ग किती आला?
एकशे चौवेचाळीस.
एकशे चौवेचाळीस. आता हे तेराचा वर्ग बघा, हळूहळू तुम्हाला समजेल. तेराचा वर्ग, तेराचा वर्ग बघा, तेराचा वर्ग पण काय करायचं आपल्याला? बघा तेराचा वर्ग तीनचा, सर्व सुरुवातीला एकचा वर्ग करायचा, म्हणजे तीनचा वर्ग किती? तीनचा वर्ग इकडे बघा, ह्या टेबल पण तुमच्या लक्षात राहण्यासाठी. तीनचा वर्ग काय येईल?
नऊ.
मग तीनचा वर्ग पहिले सुरुवातीला हे बघा, तीनचा वर्ग नऊ. Very good. मग तीन एक मग तीनचे डबल, व्हेरी गुड, तीन एक तीन, तीनचे डबल इथं लिहिलं आपण सहा.
सहा. सहा.
परत मग आता एक राहिला शिल्लक, मग एकचा वर्ग, एकचा वर्ग काय आहे?
एक.
एकचा वर्ग एक आहे, बरोबर. तेराचा जो वर्ग आहे तो एकशे एकोणसत्तर, तेराचा वर्ग एकशे, व्हेरी गुड.
एकोणसत्तर.
आता पुढे जाऊया, पुढे तेरा नंतर काय?
चौदा.
चौदा, व्हेरी गुड. तर चौदा आपण बघूया. चौदा तुम्हाला बघा आता लक्षात येत असेल थोडं थोडं, ठीक आहे, तुमच्या लक्षात येईल आता, ठीक आहे, तुमच्या लक्षात येईल कसं आहे. आता हे हे एकक आहे, हे दशक आहे. तर आपण दोन अंकी संख्याचा वर्ग काढण्याची पद्धत ट्रिक पाहत आहोत. तर आपण आतापर्यंत बघितलं बघा, अकराचा वर्ग काढला आपण, बाराचा वर्ग काढला, तेराचा वर्ग काढला, चौदाचा पण याच पद्धतीने आपण वर्ग काढणार आहोत. आणि ती पण या ते पण याच पद्धतीने. बघा अकराचा वर्ग काढला आपण, बाराचा वर्ग काढला, तेराचा वर्ग काढला. अकराचा वर्ग किती?
एकशे एकवीस.
एकशे एकवीस. बाराचा वर्ग किती?
एकशे चव्वेचाळीस.
एकशे चौदा. तेराचा वर्ग किती?
एकशे एकोणसत्तर.
एकशे एकोणसत्तर. आता चौदाचा वर्ग काढला. बघा तुम्ही हळूहळू तुमच्या सरावानं तुम्ही इतका फास्ट वर्ग काढणार की तुम्हाला वेळ लागणार नाही, एकदम क्विकली. आता बघा याचं पण तसंच करायचं आहे. चारचा वर्ग किती येतो रे? आता इथं बघा जिथं एकक, जिथं समजा दोन अंकी वर्ग येईल, म्हणजे चारचा वर्ग किती होते आता? सोळा.
सोळा.
तर तिथं लिहिताना आपण गणित पण करताना एकक घेतो आणि हातचा वरी घेतो ना, खाली एक घेतो मग हातचा वरी घेतो.
हो.
तर याला पण कॅरी फॉरवर्ड करायचं, याला पण कॅरी फॉरवर्ड करायचं, हातचा घ्यायचा, समजलं ना? बघा आता बघा आपण हे बघितलं सगळं, एक ते दहा पर्यंत तुम्हाला पाठ पाहिजे. परत आपण बघितलं अकराचा वर्ग बघितला, अकराचा वर्ग एकशे एकवीस सांगितलं, अकराचा वर्ग, बाराचा वर्ग, तेराचा वर्ग.
एकशे एकवीस. एकशे चव्वेचाळीस. एकशे एकोणसत्तर.
आता आपण चौदाचा काढूया. बघा चौदाचा काढताना काय करायचं आपल्याला, परत मी सांगितलं, परत एकदा सांगतो की चौदाचा वर्ग काढताना काय करायचं आपल्याला, चारचा पहिले काय करायचं आहे वर्ग, चारचा वर्ग किती येते?
सोळा.
सोळा. सोळाला किती?
सहा.
सोळाला सहा. व्हेरी गुड, सोळाला सहा. हातच्याला हातच्याला एक, लक्षात राहण्यासाठी आपण हातच्याला मध्ये एक केला.
एक.
नंतर चार एक, मग चारची डबल, चार एक चार, चारची डबल, व्हेरी गुड.
चार. आठ. आठ.
आठ आणि हातचा घ्यायला लागेल ना, किती झाले? आठ आणि एक, आठ आणि एक वरचा नऊ, इथं केला आपण नऊ, इथं आपण केलं नऊ.
नऊ.
व्हेरी गुड. आणि परत एकचा वर्ग, व्हेरी गुड.
एक.
तर चौदाचा वर्ग जो आहे तो काय येईल? चौदाचा वर्ग काय येईल? एकशे चौदाचा वर्ग किती येईल?
एकशे शहाण्णव. एकशे शहाण्णव.
बघा परत एकदा बघा, अकराचा वर्ग एकशे एकवीस सांगा, अकराचा वर्ग, बाराचा वर्ग, तेराचा वर्ग,
एकशे एकवीस. एकशे चव्वेचाळीस. एकशे एकोणसत्तर.
चौदाचा वर्ग, बरोबर.
एकशे शहाण्णव.
आता आपण पंधराकडे जातो आहोत. पंधरा म्हणजे एककला पाच अंक आहे, पाच आहे ना, पंधरा म्हणजे एककला पाच आहे ना, समजा समजा पंधरा लिहितो आपण. बघा पंधरा आहे, पंधराला या एकक स्थानी काय आहे? एकक स्थानी किती आहे?
एकक स्थानी किती आहे? पाच आहे ना.
पाच.
मग या जिथं एकक स्थानी पाच आहे त्याची तर सोपी ट्रिक आहे, एकदम सोपी आहे. कशी सोपी ट्रिक आहे बघा. पंधराचा वर्ग काढताना पहिले काय करायचं, या पाचचे डायरेक्ट जे काय येते पाचा पाचा पाचचा वर्ग पाचा पाचा पंचवीस लिहून टाकायचे.
पंचवीस.
सोपी पद्धत आहे, पंचवीस लिहून टाकायचे. मग एकच्या पुढील संख्या, एकच्या नंतर काय येते? व्हेरी गुड, एकच्या पुढे म्हणजे एक बे एक बे, बे एक बे म्हणजे दोन.
दोन. बे.
हे तुम्हाला आता कळते थोडा, ठीक आहे. बघा नंतर आपण पंधरा नंतर पाचशे बघा पंचवीस बघू आपण. काय बघू?
पंचवीस.
पंचवीस. बघा पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस या पद्धतीने आपण करून बघूया, ठीक आहे. परत आणखी याचप्रमाणे पाचचा काय करू आपण, पाचचा वर्ग पंचवीस दशक तसे लिहून टाकायचे, पंचवीस दशक तसे लिहायचे.
पंचवीस.
व्हेरी गुड, पंचवीस दशक तसे लिहिले मी बघा, पंचवीस दशक तसे लिहिले. मग दोनच्या पुढील संख्या, दोन ला पुढच्या संख्येनं गुणाकार करायचा, बे आणि तीन म्हणजे बे त्रिक, बे आणि तीन म्हणजे दोन आणि तीन. हे बघा हे किती आहे?
दोन.
दोन. त्याच्या पुढची संख्या कोणती असते? तीन. मग काय करायचं बा, दोन गुणिला तीन असं करायचं. मग काय करायचं, दोन गुणिला तीन म्हणजे बेत्रिक, म्हणजेच काय करायचं, दोनच्या पुढील संख्या याच्या पुढील संख्येचा गुणाकार करायचा.
सहा.
म्हणजे हे दोन आहे ना बघा, हे दोन आहे, याला गुणिले पुढची संख्या तीन, मग बेत्रिक किती होते?
सहा.
सहा. मग इथे किती येईल?
सहा.
सहा. आता हे तुम्ही करून दाखवायचं, हे तुम्ही करून दाखवायचं. आता बघा मी तुम्हाला समजून सांगितलं आहे. बघा आता इथं काय करायचं मला तुम्ही सांगा. बघा पाचचा काय करायचं आपल्याला, पाचचा काय करायचा, वर्ग करायचा. कसं करायचं आहे, इथं काय लिहायचं मग पूर्ण
पाच पाच पंचवीस.
पंचवीस. व्हेरी गुड, इथं लिहायची मी पंचवीस. आणि इथं किती आहे रे?
तीन.
तीन. मग तीनची पुढील संख्या कोणती आहे?
चार.
मग तीन गुणिला चार करायचं, तीन चोक तीन चोक, व्हेरी गुड, तीन चोक बारा.
बारा.
तिथं बारा लिहून टाकायचे. झालं. ही झाली याची, ही झाली याची, ही झाली याची. आता कोणते राहिले? पंचेचाळीस. पंचेचाळीसचा वर्ग काढायचा. सगळ्यात आपण काय करताय, वर्ग करताय. काय करताय? वर्ग काढताय. आता पंचेचाळीसचा वर्ग काढायचा आहे. तर पंचेचाळीसचा वर्ग काढताना हीच ट्रिक वापरायची. काय करायचं आहे? पाचचा काय करायचं आपल्याला? पाचचे सरळ किती यायचे आहे?
वर्ग पंचवीस.
पंचवीस. लिहून टाकू, सांगत जा, लिहू.
हो. हो.
व्हेरी गुड. मग मी इथे लिहिले पंचवीस. परत आता चार राहिला, चारची पुढील संख्या असते, चार नंतर काय केले?
पाच.
मग चार गुणिला पाच, चार गुणिला पाच, बघा चार गुणिला पाच, पुढची संख्या पाच, चारा पंच, चारा पंच, जशी ते संख्या येते तशी संख्या इथं लिहून टाकायची.
वीस. वीस.
चारा पंच वीस, इथं लिहिले आपण वीस. तर पंचेचाळीसचा वर्ग किती येते?
पंचेचाळीसचा वर्ग किती येते?
दोन हजार पंचवीस.
व्हेरी गुड, सोपं होतं. आता आपण दहा वीस तीस ज्याच्या एकक स्थानी शून्य येते ते कसे काढायचे बघा. ज्याच्या एकक स्थानी बघा दहा, ज्याच्या एकक स्थानी काय येते दहा म्हणजे शून्य, एकक स्थानी शून्य म्हणजे मग ते दहा झाले, ठीक आहे, वीस झाले, पुढे सांगा तीस, पुढं चाळीस, पुढं पन्नास, पुढे आणखी साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर पर्यंत तुम्हाला सांगेल.
चाळीस. पन्नास.
शंभरचे पण शंभरचे पण सोपी आहे आणि हे पण सोपंच आहे, फक्त सांगतो, फक्त लक्षात घ्या. बघा इथं काय करायचं तुम्हाला, इथं काहीच नाही करायचं आहे, शून्यचे दोन शून्य करायचे, ठीक आहे. काय करायचं आहे, शून्याचं दोन शून्य, त्या एकाचा वर्ग करायचा आहे, जे आहे त्याचा वर्ग करायचा.
शून्य.
बघा मग दहाचा वर्ग जर आपल्याला करायचा आहे, दहाचा जर वर्ग काढायचा आहे, बघा दहाचा वर्ग काढायचा आहे, वीसचा वर्ग काढायचा आहे, तीसचा वर्ग काढायचा आहे, चाळीसचा वर्ग काढायचा आहे, पन्नासचा वर्ग काढायचा आहे. तर वर्ग काढताना आपण काय करूया रे, बघा पहिले सर्वात सुरुवातीला एक शून्यचे दोन शून्य करूया. काय करूया,
एक शून्याचे दोन शून्य.
सिंपल, एक शून्यचे दोन शून्य केले. मग एकचा वर्ग किती, एकचा वर्ग एक केला.
एक.
दहाचा वर्ग किती येते, बरोबर, अगदी बरोबर.
शंभर.
याचप्रमाणे फक्त इथं पाचचे मल्टिप्लाय करायचे, इथं दोन शून्य करायचे. आता वीसचं सांगा तुम्ही, हा वीसचं तुम्ही सांगा स्वतः, वीसचे किती शून्य करायला लागल, दोन शून्य, व्हेरी गुड.
दोन.
आणि चारचा काय करायला लागल, चारचा चारचा वर्ग करायचा ना, चारचा वर्ग सॉरी दोनचा वर्ग, शून्यचे दोन शून्य केले, चार इथं दोन आहे, दोनचा काय करायचा आपल्याला, दोनचा वर्ग चार, बेचा वर्ग चार, चार इथं लिहून टाकले, झाले.
वर्ग.
वीसचा वर्ग काय येईल मग चारशे, दहाचा वर्ग किती शंभर.
चार. शंभर.
आता तीसचं सांगा मला तुम्ही, हा आता तुम्ही मला तीसचं सांगा. तर झिरोचं काय करू रे इथं, डबल झिरो, व्हेरी गुड, दोन झिरो इथे. आणि तीनचं काय करायचं आहे, मग किती तीनचा वर्ग नऊ, व्हेरी गुड.
वर्ग. नऊ.
म्हणजे तीसचा वर्ग काय येईल, व्हेरी गुड, तीसचा वर्ग नऊशे, किती तीसचा वर्ग, व्हेरी गुड.
नऊ. नऊशे.
आता चाळीसचा वर्ग, चाळीसचे परत तसंच एक शून्य किती शून्य करायचे आपल्याला, दोन शून्य करायचे, अगदी बरोबर, दोन शून्य करायचे आहे.
दोन.
आणि चारचा काय करायचा आहे, वर्ग करायचा आहे, अगदी सोपे.
वर्ग.
मग चारचा वर्ग किती होते, बर, व्हेरी गुड, बहुत बढिया, हे सोळा झाले, सोळाशे ते.
सोळा.
तर मग चाळीसचा वर्ग काय येईल सोळाशे, है ना, चाळीसचा वर्ग काय येईल सोळाशे.
सोळा.
पन्नास आला आता, मग पन्नासचा पण परत तसं काय करायचं, शून्य आहे आलाय, शून्य ते एक शून्य किती शून्य करायचे आपल्याला, दोन शून्य केले आपण, व्हेरी गुड.
दोन.
आता पाचचा काय करायचं आपल्याला, वर्ग करायचा, पाचचा वर्ग किती होते, व्हेरी गुड, पाचचा वर्ग पंचवीस.
पंचवीस.
पाचचा वर्ग पंचवीस झाला. हे झालं पन्नासचा वर्ग, हे झालं चाळीसचा वर्ग, हे झालं नऊ तीस वीसचा वर्ग, हे वीसचा वर्ग आणि हे दहाचा वर्ग. इथपर्यंत तुम्हाला कुठं अडचण आली का?
नाही.
इथपर्यंत सोपं होतं की नाही? पुढेही सोपं आहे, हेही सोपं आहे. आता हे जे मी दिलं याच्या या आधारावर तुम्हाला मी काही इथं गणित देणार, ते तुम्हाला करायचं करता येईल?
हो.
काही अवघड आहे का? आता देऊ इथं दुसरं उदाहरण, हे एकदा पाहून घ्या. एकदा परत सांगू, रिपीट करू. सर्वात पहिले आपल्याला एक ते दहाचं काय पाहिजे? वर्ग पाठ पाहिजे. नंतर आपल्याला एककाचा वर्ग करायचा आहे, परत दशक आणि एककाचा गुणाकार करून त्याची डबल करायची आहे आणि दशकाचा वर्ग काढायचा आहे. जसं आपण केलं होतं की अकराचा वर्ग एकचा वर्ग एक लिहिला, मग नंतर एक गुणिला एक केला, त्याची डबल केली, दोन लिहिले, नंतर एकचा वर्ग केला. याप्रमाणे असं केलं. ज्याच्या ज्याच्या इकडे एकक स्थानी पाच येते त्याच्या सोबत होतं पाच पाच पंचवीस करणे. शून्याचं पण तसंच होतं, शून्याचं अगदी सोपं होतं, शून्य एका शून्याचे दोन शून्य करणे आणि दशकाचा वर्ग करणे. ते मग माहित आहे ना तुम्हाला? स्थान तर माहित आहे ना, एकक दशक शतक माहित आहे ना? बस, मग तिथून आम्हाला तुम्हाला मी वेगळे गणित देतो, ते तुम्हाला आता करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला काढायचं. बघा आता आपण सोळाचा काढला होता, सोळाचा तुम्ही काढून दाखवा मला. सोळाचा वर्ग तुम्हीच सांगायचा. ठीक आहे, सांगा सोळाचा वर्ग. सहाचा वर्ग काय ते?
छत्तीस.
छत्तीसला काय लिहू?
सहा.
वरती किती लिहू?
तीन.
Very good. आता सहा गुणिले एक, सहा एक त्याची डबल, म्हणजे डबल करायला लागेल ना, डबल सहा एक सहा, सहा दोन बारा, बारा बारा प्लस तीन बारा प्लस तीन पंधरा, पंधराला पाच, मग पंधराला पाच म्हणजे हातच्याला किती राहिले?
सहा. बारा. पंधरा. पाच. एक.
हातच्याला किती राहिले?
एक.
एक, इथे एक. मग एकचा वर्ग किती?
एक.
एक आणि किती झाले?
दोन.
दोन. Very good. सोळाचा वर्ग किती?
दोनशे छप्पन.
सोळाचा वर्ग लिहायचा असेल तर दोनशे छप्पन. सरळ आला पाहिजे, एकदम फटकुल्या. आता सतराचा करा, सतराचा वर्ग करा. सातचा वर्ग किती ते? पहिले पहिले एककाचा वर्ग सांगायचा. सातचा वर्ग किती ते?
एकोणपन्नास.
एकोणपन्नासला नऊ, वरती किती?
नऊ. चार.
Very good. मग सात एक याचा गुणाकार सात एक सातचे डबल चौदा आणि हे चार, हे प्लस चार अठरा, अठराला मग आणखी हातच्याला, मग परत आता याचा एक एकचा वर्ग एक आणि एक बस झालं दोनशे एकोणनव्वद.
सात. सात. चौदा. अठरा. आठ. एक. एक. दोन.
सतराचा वर्ग.
दोनशे एकोणनव्वद.
बघा तुम्ही सोपं, आता तुम्हाला फास्ट लिहिलं. आता बघा परत आपण जाऊया अठराचा वर्ग, अठराचा वर्ग सांगा.
हा, आठचा वर्ग, आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्टला किती?
चौसष्ट. चार.
चार. वरचे किती?
सहा.
सहा. आठ एक आठचे डबल सोळा आणि सहा, हळू करा, सोळा चार वीस, वरचे दोन बावीस.
आठ. सोळा. बावीस.
बावीस ला किती आला इथे?
दोन.
दोन. व्हेरी गुड. हातच्या किती?
दोन.
Very good. मग परत एकचा वर्ग, एक आणि दोन किती झाले?
एक. तीन.
मग झाले तीन. तर अठराचा वर्ग सांगत जा.
तीनशे चोवीस. तीनशे चोवीस.
आता एकोणीसचा वर्ग, एकोणीसचा वर्ग सांगा. नऊचा वर्ग, नऊचा वर्ग एक्याऐंशी ला आजच्या लेवल किती घ्यायचे आहे?
एक्याऐंशी. एक्याऐंशी. एक. आठ.
आठ. नऊ एक, यांचा गुणाकार करायचा, नऊ एक नऊ, नऊचे परत डबल, नऊचे डबल अठरा, अठरा आणि आठ, हळू करा, अठरा आणि आठ, अठरा दोन वीस आणि वरचे राहिले सहा.
नऊ. अठरा.
करा, किती राहिले? अठरा, अठरा आणि आठ, व्हेरी गुड.
सव्वीस. सव्वीस.
अठरा आणि आठ सव्वीस, सव्वीस ला किती?
सहा.
बघा हे कसं बघा, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा आणि आठ, अठरा आणि आठ किती झाले?
नऊ. सव्वीस.
नऊ एक नऊ, नऊ चे परत डबल करायचे आपल्याला, म्हणजे अठरा करायचे आहे. अठरा मध्ये आठ मिसळवायचे आहे, अठरा मध्ये आठ मिसळवायचे सव्वीस येते. मग सव्वीस ला इथे किती लिहू?
सहा.
सहा. वरचे किती घेऊ?
दोन.
दोन. एकचा वर्ग आणि वरचे राहिलेले तीन नाही, वरचे किती राहिले?
एक. तीन.
दोन.
दोन.
एक आणि तीन दोन, एक आणि दोन तीन, म्हणजे इथं तीन.
तीन.
म्हणजे मला सांगा किती आला रे आपला एकोणीसचा वर्ग?
तीनशे एकसष्ट.
तीनशे एकसष्ट. Very good. आणि वीसचं माहित आहे, आता वीस तुम्ही करून दाखवा मला कसं दिलाय. वीसचं करून दाखवा मला. ठीक आहे, वीसचं करून दाखवा. वीसचं काय करू सांगा? सर्वप्रथम काय करू?
दोन झिरो.
हा, दोन झिरो, बरोबर.
दोन झिरो सात.
आता दोनचं काय करू? वीसचा वर्ग काढताना दोनचा डबल चार, बरोबर, व्हेरी गुड.
चार. दोनचा वर्ग चार.
तीसचा
दोन झिरो सात.
आणि तीनचा, व्हेरी गुड.
नऊ.
चाळीसचा
दोन झिरो. दोन झिरो सोळा.
आणि चारचा वर्ग सोळा, बरोबर.
सोळा.
साठचा वर्ग काढू आपण. साठचा, सहाचा किती? दोन झिरो आणि सहाचा वर्ग,
छत्तीस. छत्तीस.
सहाचा वर्ग सांगत जा, बाकी एक दोन सांगतात, सगळे जण सांगा.
छत्तीस.
सहाचा वर्ग
छत्तीस.
छत्तीस झाला त्याचा वर्ग. मग परत ऐंशीचा काढू आपण. ऐंशीचा बघा, इथं काय करायचं? दोन शून्य आणि आठचा वर्ग, आठचा वर्ग चौसष्ट.
चौसष्ट. चौसष्ट.
आता नव्वद बघूया. नव्वदचा वर्ग, नऊला काय करू आपण?
दोन झिरो.
दोन झिरो आणि नऊचा मग परत काय करावं लागेल?
एक्याऐंशी.
हा, एक्क्याऐंशी.
एक्याऐंशी.
हा झाला नव्वदचा वर्ग. आता आपण शंभरचा बघूया. ठीक आहे, शंभर झाला ना आपलं, शंभरचा बघूया. शंभरचा पण सोपं नाही, तेच प्रत्येकाला दोन झिरो वाढवायचे, म्हणजे याला पण दोन झिरो आणि याला पण दोन झिरो, आणि एककाचा एक एककाचा वर्ग एक.
दोन एक वर्ग.
बस. दोनचा तसंच करायचं आहे, दोनशेचा पण तसंच करायचं आहे. याचे दोन झिरो, याचे दोन झिरो आणि दोनचा वर्ग
चार.
चार. ठीक आहे, याप्रमाणे लक्षात आलं का तुमच्या?
हो.
इथपर्यंत लक्षात आलं? अगदी सोपी पद्धत आहे. याचा वापर करून तुम्ही कुठल्याही पद्धतीची दोन अंकी संख्या अगदी एक पासून तर नव्याण्णव पर्यंतच्या संख्याचा काय करता येईल तुम्हाला?
वर्ग.
वर्ग काढता येईल, स्क्वेअर काढता येईल. तर सोपी होती पद्धत.
हो.
आता तुम्हाला काय करायचं आहे, याचा सराव करायचा. सराव केल्यावर तुम्हाला अगदी अगदी सहज येऊन जाईल. ठीक आहे, चला.